उद्या सोमवार तारीख 25 ऑगस्ट रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार हे सडोली खालसामध्ये येणार आहेत. गेल्या वर्षी पेन पाटील साहेबांचा या तालुक्यातली सगळी शक्ती, विशेषतः राहुल पाटील, राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखालील त्यांच्या सर्व सहकारी हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने ज्या तयारी चालली आहे त्याची पाहणी करण्यासाठी मी आलेलो होतो. मी आवाहन करेन की ह्या दोघाही मुलांना पेन पाटील साहेबांच्या पश्चात आपण सर्वांनी आशीर्वाद देऊया आणि उद्याचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात यशस्वी करूया, एवढी विनंती मी करतो. आणि यापूर्वीच मी सांगितलेलं आहे की या सगळ्या पक्षाला, त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही ओट्यात घेतलेला आहे आणि म्हणून या पुढच्या काळात उद्या काय भाषण आम्ही करूच. पुन्हा सगळ्यांना उद्या वेळेवर उपस्थित राहावं अशी विनंती करतो.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.